मी कार्यक्रमाची तुम्हाला प्रस्तावना करत आहे. प्रस्तावना करणं गरजेचं आहे, कारण की काय, हे दवाखान्याचा उभारणी कशी झाली, ह्या दवाखान्याची प्रगती काय आहे आणि आमच्या भविष्यातल्या काय. ह्या अर्चनाताई चाकूरकर यांच्या लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये मी सुरुवातीला आलो होतो 2017ला. 2017ला आल्यानंतर ह्या उदालिक बाबाच्या नगरीमध्ये माझं आगमन झालं. तिथं काम करत असताना त्यावेळेस खूप पहिली जाम वेव आली, त्यामध्ये शासकीय रुग्णालयामध्ये मला सेवा देता आल्या. त्यानंतर 2000 म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर ही सप्टेंबरची घटना असेल. बाजूला बसलो होतो, उजव्या हाताला विश्वनाथ सरांना कळालं की बुवा डॉक्टर स्वामी आहेत म्हणून. त्यांनी म्हणे की सर, असं बसायचं नाही म्हणे, तुम्ही काहीतरी चालू करा, तुम्ही काहीतरी चालू करा, तुम्ही बसू नका, काही नाही. त्यांनी आम्हाला मानसिक पाठबळ दिलं, आर्थिक मदत केली आणि शेवटी महाजन सावकार, आमचे आदरणीय सुरेश महाजन सावकार यांच्या ह्या जिथं की साक्षात काय म्हणतात ह्या प्रसन्न जागेमध्ये लक्ष्मीचं खूप वरदान असलेल्या ठिकाणी माझ्या ह्या 4 बेडच्या दवाखान्याची सुरुवात झाली. त्या 4 बेडचं करत करत कधी हिंमत हारायची, कधी कमी व्हायचं, सुधारायचं नाही. जीवनातले बरेच कमी अधिक चढ उतार मी पूर्वीच पाहिले होते. मग त्यानंतर योग असा आला, ईश्वराला काहीतरी वेगळंच पाहिजे होतं, आमच्या हातून काहीतरी वेगळंच घडण्याची इच्छा होती. माझे ह्या रुग्णालयाचे दुसरे पार्टनर डॉक्टर संदीप मुसने सर, ते म्हणे, ते माझ्याकडे नाही का सोबत आले आणि सर चला म्हणे, आपण घेतलेले हे व्रत आहे ते अजून पुढे चालूया. कारण की आमच्या श्रीबाल रुग्णालयाची सगळी जी नाळ आहे ती फक्त लोकाभिमुख, समाजाभिमुख असलेली आहे. आम्ही सुरुवातीपासूनच समाजामध्ये मिसळूनच आपल्याला आरोग्य सेवा द्यायची. दोघांचे विचार जमले, पुढे जाण्याची ओढ होती आणि काहीतरी गुणवत्तापूर्ण काहीतरी उदगीरकरांना वेगळं देण्याचं त्या पाठीमागं स्वप्न होतं. हळूहळू उदगीरमध्ये आज मला सांगायला अभिमान होतो की सर्व इन्शुरन्स कंपन्याच्या, मेजर कॅशलेस इन्शुरन्स कंपन्याचं एम्पॅनलमेंट आमच्या श्रीबाल रुग्णालयामध्ये आहे. त्यानंतरची सगळ्यात महत्वाची, आज तुम्हाला मी इन्शुरन्स त्या जवळपास कॅशलेस म्हणून गेल्या 1.5 वर्षापासून जवळपास 23 पासून ते आतापर्यंत 350 रुग्णाला आम्ही कॅशलेस सेवा देण्यामध्ये मी आणि डॉक्टर संदीप मुसने सर आम्ही यशस्वी झालोय. ही आमच्यासाठी एक समाधानाची बाब आहे. शेवटी काय म्हणता येतं की माणसाला यश, पुढची भूक, माणसाला स्पर्धेमध्ये टिकणं, ही सगळी नाळ जुळल्यानंतर आमचे अनेक स्त्रीरोग तज्ञ, तुम्हाला मी सांगायचं सांगतो की उदगीरमध्ये जेव्हा सगळ्यात जास्त मी जेव्हा आलो त्यावेळेस 4 बेडमध्ये होतो. जेव्हा वरचं चाललं, आमचे आदरणीय आचोले सरांनी लढ बेटा म्हणले. आतोले सरांनी मला इतकं म्हणजे बारक्या भावाला जसं सांभाळून घेतात तसं सांभाळून घेऊन मी जो अत्याधुनिक यांना काचेचा जो वेगळा विभाग चालू केला होता, त्या विभागामध्ये एक आशीर्वादच दिले त्यांनी मला. त्यांच्या आशीर्वादाच्या आणि त्यांच्या ह्या गोष्टीवर जी जर्नी चालू झाली, त्यानंतर स्वभाव आमचा सुरुवातीपासूनच खटाटोपीचा आहे. फक्त इथंच आम्ही गपचूप बसलो नाही, बिनकाळामध्ये प्रॅक्टिस वगैरे करत नव्हतो. आमचं बॅडमिंटन क्षेत्रामध्ये पदार्पण होतं. तिथं आपल्या काय म्हणता येते, उदगीर लातूर जिल्ह्याचे बॅडमिंटन चॅम्पियन आमचे भरत भाऊ मंचावर उपस्थित आहेत. भरत भाऊ सोबत ओळख झाल्यानंतर बाकीच्याही क्षेत्रामध्ये माझा चांगला वावर वाढलेला. माझ्या समाजाचे एक चला बुवा स्वामी आलाय, आपला बाहेर जाऊन आलाय, आमचे मल्लेशांना असतील, शंभोलिंग शिवाचार्य महाराज असतील, विजयकुमार स्वामी असतील, षण्मुख स्वामी असतील, म्हणजे इथं जेवढे बसले हे यश ऍक्च्युली त्यांचं आहे, माझं काहीच नाहीये किंवा माझं मुसले सरचं काहीच नाहीये. त्यांच्या पाठबळामध्येच आम्ही इथं आहे. प्रश्न हा आहे, ह्या लोकांना शब्द वगैरे बोलून आपण काहीच करू शकत काही म्हणल्यानंतर वगैरे ह्या भावना व्यक्त नव्हत्या, ह्या सगळ्या ऐकायला हव्या. त्या ह्याच्यासाठी मी तुम्हा सगळ्यांना नियोजित केलं. त्यानंतर एक वर्षाची जर्नी झाली, हे झाली सगळी अशी एक सुतासारखी गाडी चालू होती. त्यानंतर माझे पार्टनर मित्र, आता ह्या दवाखान्याचे डायरेक्टर, त्यांचा चलते शेवटी एक ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंटमुळे सर आमचे 2 महिने बेडवर होते. त्या उदालिक बाबाच्या आशीर्वादाने त्यांना केसालाही धक्का लागला नाही, ही आमच्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे. मग सर आल्यानंतर सर थांबू नका, माननीय आपले विकास रत्न संजय बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी करायचंय, काहीतरी करायचंय म्हणून आमच्या अभिजित आवटे सरांची माझी ओळख झाली. मग म्हणे महाराज काहीतरी करा. काय केलं आम्ही? इथं उदगीरमधल्या 12 शाळेला मी आरोग्य कार्ड वाटलं. मग आरोग्य कार्ड वाटल्यानंतर स्वतः संजय भाऊंनी त्याची नोंद घेतली. मग म्हणे की हे स्वामी कोण आहे बाबा, ओळख झाली. मग त्यांना सांगितलं असा आपला आपला दवाखाना आहे. मग मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्हाला मी काय देऊ शकतो, कारण संजय भाऊची तळमळ चालू होती, उदगीरला काय द्यायचंय मला, उदगीरच्या ह्याला काय द्यायचं. म्हणलं बरेच दिवसापासून माझा महात्मा ज्योतिबा फुले आणि पंतप्रधान जन आरोग्य योजनेचा प्रस्ताव पेंडिंग आहे. पेंडिंग आहे म्हटल्यानंतर सांगितलं तर आमचे साक्षात महाजन सावकार महाराज काहीच नाही, तिसरा बदला तुम्ही घ्यायचा, बाकीचं काहीच बोलायचं नाही. सुरेश सावकारांनी मला परवानगी दिली. अक्षरशः लहान भावासारखं सांभाळतात. आणि आपल्या संजय भाऊचा तर माहिती आहे, नुसता इशारा झाला, अवघ्या 1 ते 1.25 महिन्यामध्ये 4 ऑक्टोबरला अभिजित आवटे, त्यांचे PA Mahesh Swami sir, अनेक नानाविध ह्या माझ्या प्रस्तावाला एकनाथ शिंदे साहेबांचंही माझं पत्र होतं, आपले रमेश आप्पा कराटांचंही होतं, निलंग्याचे आमचे भैया साहेब, एवढ्या सगळ्यांच्या प्रकर्षाने आम्ही 4 ऑक्टोबरला आमच्या रुग्णालयामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि पंतप्रधान आरोग्य योजनेचा थाटामध्ये स्वागत केला. त्या दिवशी खरं मला आशीर्वाद दिला.
दुसरं जीवनाने हे शिकवलं, लाईफ केअरमध्ये जेव्हा मी काम करत होतो तेव्हा मी खूप पडद्यापाठीमागचा हिरो होतो. तिथं एक कॉम्प्युटर टेक्निशियन म्हणून आमचे जुबेर शेख होते, जो की कॉम्प्युटरचा तिथला HOD होता. मध्यंतरीच्या काळामध्ये कोविडमध्ये आजारी असताना त्यांची माझी ओळख झाली, ते ओळख होती, ते येऊन बसले. सर, आप इन्शुरन्स में जाओ. म्हणजे इन्शुरन्सचा स्पार्क देण्यासाठी पहिला जो आहे आणि महात्मा ज्योतीचा स्पार्क देण्याचं, ते आज समोर नाही आहेत, पण ज्या माणसाने आपल्याला ब्लेस केलंय त्याच्यापाशी माणसाने आयुष्यभर ऋणी राहावं अशी माझ्या आई वडिलांची शिकवण आहे. त्या जुबेरचा सुद्धा मी तेवढाच ऋणी आहे, कारण की त्या स्पार्कमुळे आज आमच्या हॉस्पिटलमध्ये सांगायला अभिमान वाटतोय, भारतामध्ये 14 TP आहेत, माझ्या हॉस्पिटलमध्ये 12 TP आहेत आणि 31 इन्शुरन्स कंपन्या, म्हणजे 21 इन्शुरन्स कंपनी आज माझ्या हॉस्पिटलमध्ये आहेत. आणि आपल्या उदगीरकरांना ही कॅशलेसची सोय व्हावी. गेल्या 4 ऑक्टोबरपासून मी आणून ठेवलं, पूजा केली, हे केलं, बाकीचं काम मला माहिती होतं माझ्यासोबत सिंहासारखा माझा पार्टनर आहे. गेल्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये त्यांनी अक्षरशः 1 किलोच्या 8 केसेस, ज्याला की व्हेंटिलेटर लागताना, आता सुद्धा वर माझ्याकडे 900 ग्रॅमचं बच्चू आलेलं आहे. दिवस रात्र डोळ्यात तेलाचं पाणी केलं. स्वामी सर बोलतात, मसले सर बोलत नाही, पण जे न बोलता खूप काही करून जातात त्यांची पावती समाजामध्ये उरत नाही. त्यामधलं हे कलियुगातले कर्ण आम्ही ह्यांना म्हणतो, कारण दुर्योधनाला तरी थोडा शाप काय म्हणता येतंय, त्याला राजकारणाचा भास आहे, पण आमच्या कर्णाला नाही का बाकीच्या ह्याच्यामध्ये फक्त शुभेच्छा आहेत. त्यापैकी आमच्या कर्णरूपी पार्टनरनी गेल्या 2 महिन्यामध्ये 62 केसेस पैकी तुम्हाला सांगतो 16 केसेसवर आम्हाला व्हेंटिलेटर लागलं आणि सर्व 1 रुपये सुद्धा खर्च न देता, तुम्ही वर बघितल्यावर कळेल, हा आपल्या घरी माय लेक बाळंतीण 2 दिवस श्री बाल रुग्णालयाचं 2 वेळा त्यांना जेवण देऊन ST महामंडळाच्या तिकिटाने आम्ही त्यांना माहेरी पाठवून दिलं. हा एक मला वेगळा अनुभव आहे. सहावा गोष्ट मी नेहमी म्हणतो, माणसाने कधीच प्लॅन करू नये, देवाने प्लॅन करावा. माणसाच्या प्लॅनिंगला काहीच किंमत नसते. माझे MBBS चे सिनियर ज्यांच्या पुढे आम्ही असे झुकून राहायचो, दैवयोगाने ते आज वैद्यकीय अधीक्षक म्हणून इथं उदगीरला आले आणि त्या सर्वांच्या अध्यक्ष आल्यानंतर बसू घाबरू नकोस, मी आहे, तू फक्त समाजासाठी काम कर, आपल्याला चांगलं काम करायचं, आपल्या उदगीरमध्ये आरोग्य सेवा व्यवस्थित द्यायच्या, असे हे आमचे दोडके सर, हे सर्वांना आज एकत्र करण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न होता. त्यानंतर आपल्याला खूप पुढे जायचं. ह्याही पडद्याच्या पाठीमागे जे मोठे डॉक्टर आहेत, आमचे डॉक्टर सानप सर आहेत, डॉक्टर मुंडे सर आहेत आणि सगळ्यात महत्वाचं पण न विसरण्यासारखं ज्याच्यामुळे गाडीच पुढे जात नव्हतं ते आमच्या मलगे मॅडम, कारण त्यांच्या रिपोर्टशिवाय आम्ही पडू शकत नाही. तर मलगे सर आहेत आज त्या सर्वांनी आज इथपर्यंत नेलं. आता पुढची भविष्यामध्ये योजना आहे की इथून पुढचा काळ हा इन्शुरन्स आणि कॅशलेस असणार झाला. आपल्या उदगीर नगरीमध्ये, उदयगिरीच्या बाबामध्ये एक असं नाव व्हावं की इथं वैद्यकीय सेवा ही नाही काही खाब व्हावं, कारण इथं होऊ शकतंय. कारण की इथल्या समाजाचा पॅटर्न बघता, इथल्या डॉक्टर लोकांचा विश्वास बघता, आपलं भौगोलिक स्थान बघता, मला असं वाटतं की महाराष्ट्रातून इथं डॉक्टर यावे, महाराष्ट्रातून इथं कॅशलेस व्हावं, उदगीरची एक अनोखी ओळख म्हणून कॅशलेसच व्हावं. मला आशा आहे, मी ज्या हॉस्पिटल, लाईफ केअर हॉस्पिटल आपल्या थोड्या दिवसात चालू होईल, त्यांनी पण अनेक आजूबाजूच्या गरजू रुग्णांना मदत होईल. आणि त्याचबरोबर आपल्या उदगीरचं एक वेगळं आपल्याला जी उदयगिरी बाबाचा आशीर्वाद आहे, त्या आशीर्वादाने आपण आपल्या उदगीरचं नाव संपूर्ण देशामध्ये एक आरोग्याचा उदगीर पॅटर्न म्हणून झळकावा, असे माझे सगळे डॉक्टर झळकतील, शासन पण असेल आणि समाज सुद्धा त्या डॉक्टरवर तेवढा विश्वास करून करेल. याबद्दल कुणीही चिंता करू नये, कारण की इथं उदालिक बाबाचा आशीर्वाद आहे. आणि इथल्या सगळ्यात महत्वाचे, आज आम्ही इथं जे का उभं आहोत ते फक्त आणि सगळ्यात एक म्हणजे आमच्या पेशंटमुळे. इथले पेशंट खूप चांगले आहे, इथले पेशंट डॉक्टरवर खूप विश्वास टाकत आहेत. लांबलचक चाललेल्या प्रस्तावनेला मी विराम घेतो. तुम्ही इथं सर्वांनी आलात त्याबद्दल हे पुनश्च तुमच्या सर्वांच्या ज्या मला उभा करण्यामध्ये जे हातभार लाभलेला आहे, पुढे पण मला करायचा आहे, त्याबद्दल तुम्ही अजून मला साथ देणार आहेत याबद्दल मला कसलीच शंका नाहीये. तुमच्या सर्वांपुढे मी माझा आभार प्रदर्शन करून माझी लांबच चाललेली प्रस्तावना 2 मिनिटांवर समाप्त करतो. जय.